नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीस सरळ सेवा पदभरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पदभरती करताय त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया. नरनाळा किल्ला डॅश या जिल्ह्यामध्ये. नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? बुलढाणा, अहमदनगर, अकोला, रत्नागिरी कोणत्या जिल्ह्यात असेल? योग्य आणि अचूक उत्तर द्यायचे. नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? पर्याय नंबर तीन, अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला. पुढचा प्रश्न बघा, भारत सेवक समाजाची स्थापना डॅश यांनी केली. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केलेली? बघा, गवा जोशी, भाऊदाजी लाड, मगू रानडे, गोक्रक गोखले. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे काय असेल तर गोपाळ कृष्ण गोखले, पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? महाराष्ट्राला लागून नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोणत्या राज्याची सीमा आहे? चार राज्य तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं. बघा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा. तर कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? तर काय उत्तर येईल? ऑप्शन क्रमांक तीन, आंध्र प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही. तर छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि तेलंगणा या ज्या राज्याच्या सीमा महाराष्ट्राला संलग्न. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, रक्तातील पेशींना सैनिक पेशी म्हणतात. रक्तातील कोणत्या पेशी आहे की ज्यांना सैनिक पेशी असं म्हटलं जातं? बघा, पर्यायामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? श्वेतकर्णिका दिलेलं आहे, श्वेत रक्तकर्णिका, लोहित रक्तकर्णिका, त्यानंतर रक्तबिंबिका, त्यानंतर रक्तपाटिका. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर एक, श्वेत रक्तकर्णिका. रक्तातील ज्या पांढऱ्या पेशी त्यांना काय म्हटलं जातं? सैनिक पेशी असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय? पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. युनेस्कोद्वारे दोन हजार बावीस वर्षासाठी बुक कॅपिटल म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आली होती? युनेस्कोद्वारे दोन हजार बावीस वर्षासाठी बुक कॅपिटल म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आली? बघा, शहरांची नावं तुम्हाला दिलेली.
तिजुअन्ना, झापीपान, ग्वादलजारा, जालिस्को. काय उत्तर असेल याचं? बुक कॅपिटल म्हणून पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? ग्वादलजारा ह्या शहराची काय युनेस्कोद्वारे दोन हजार बावीससाठी बुक कॅपिटल म्हणून घोषणा करण्यात आलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. फेसलेस आणि पेपरलेस वाहनाची नोंदणी करणारे महाराष्ट्र हे देशात कितवे राज्य आहे? कितवे राज्य ठरलेले आहे? पहिले, चौथे, तिसरे, दुसरे. काय उत्तर असेल? उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, फेसलेस आणि पेपरलेस वाहनाची नोंदणी करणारे महाराष्ट्र हे चौथे राज्य ठरलेले आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? लोकसेवा आयोगाची, संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना कोण करू शकतं? संघ लोकसेवा आयोग, भारतीय संसद, भारताचे राष्ट्रपती, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राष्ट्रपती. मग कोण करू शकतं संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना? तर याचे योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, जे राष्ट्रपती असतात हे राष्ट्रपती काय करतात? संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठ्याच्या डोंगररांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगररांगांनाच नाशिक जिल्ह्यात डॅश डॅश नावाने ओळखले जाते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठ्याच्या ज्या डोंगररांगा आहे यांना अजिंठ्याच्या डोंगररांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्या डोंगररांगांना नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्या नावाने ओळखलं जातं? सातमाळा, गाविलगड, बालाघाट, हरिश्चंद्र रांगा. काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, सातमाळा डोंगर रांगा म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये त्याला ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. फिफा फुटबॉल विश्वकप दोन हजार बावीसमध्ये किती संघाने भाग घेतला होता? फिफा फुटबॉल विश्वकप झाला होता कधी? दोन हजार बावीसमध्ये. या फुटबॉल स्पर्धेमध्ये किती संघाने भाग घेतला होता असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, बत्तीस संघाने काय केलं होतं? भाग घेतला होता. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे? विथ आन्सर की. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन? पर्यायामध्ये काय दिले? चार जून, सात सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर, चौदा नोव्हेंबर. कोणता दिवस आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चार जून हा जो दिवस आहे तो जागतिक रक्तदान दिन म्हणून काय केला जातो? साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ डॅश डॅश या ठिकाणी म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे? तुम्हाला ठिकाणं दिलेली आहे अमरावती, खामगाव, अकोला, वर्धा. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील की महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ जे आहे ते अकोला या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा केला जातो? बटाटे, कांदे याला कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा करतात? बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर तीन, गॅमा किरणाचा मारा केला जातो. बटाटे, कांदे या ज्या भाज्या आहे या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून गॅमा किरणाचा मारा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? पहिली पंचवार्षिक योजना विचारलेली तुम्हाला आणि ती कोणत्या साली सुरू झालेली असा प्रश्न तुमच्या पुढे आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, एकोणीसशे एक्कावन्नपासून काय आहे पहिली पंचवार्षिक योजना सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एच टी टी पी याचं पूर्ण रूप काय आहे? म्हणजे तुम्हाला काय विचारलेलं आहे, त्याचं लॉंग फॉर्म विचारलेला आहे. एच टी टी पीचं पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन नंबर एक, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. हेच याचं काय आहे, एच टी टी पीचं पूर्ण रूप आहे काय, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. पर्याय तुम्हाला चार दिलेले, परंतु योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बिहार राज्यात डॅश येथे शेरशाह सुरीची कबर आहे. शेरशाह सुरीची कबर तुम्हाला विचारलेली आहे, कोणत्या राज्यामध्ये? बघा, सासाराम, सारनाथ, मुंगेर, नवाज. काय उत्तर असेल? ऑप्शन क्रमांक एक, बिहार राज्यामध्ये सासाराम येथे शेरशाह सुरीची कबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक वारसा यादीत समाविष्ट असलेली राणी की वाव ही जी वास्तू आहे ही कोणत्या राज्यात आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, गुजरात असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि राणी की वाव कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य आणि अचूक उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर चार, गुजरात या राज्यामध्ये. जागतिक वारसा यादीत समाविष्ट असलेली राणी की वाव ही कुठे आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने फलोत्पादन समूह विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? या कार्यक्रमाचा उद्देश तुम्हाला विचार काय आहे? कोणता कार्यक्रम? फलोत्पादन समूह विकास कार्यक्रम. हे कोणाच्या? भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश काय? बघा, उद्देश तुम्हाला दिले, फळ लागवडीला चालना देणे, फळ उत्पादन वाढविणे, फलोत्पादन क्षेत्रातील निर्यातीला चालना देणे, फळाच्या विविध जाती विकसित करणे. तर काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की फलोत्पादन क्षेत्रातील निर्यातीला चालना देणे हा याचा काय आहे? उद्देश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हातमागावरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध असलेले येवले हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हातमागावरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, नाशिक या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यातील पल्ली हे गाव भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल पंचायत ठरलं, तर ते कोणत्या राज्यातलं आहे असं तुम्हाला विचारलं आहे. राज्य डायटस राज्यातील पल्ली हे गाव भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल पंचायत ठरलं आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले बघा, जम्मू काश्मीर, गुजरात, गोवा, राजस्थान. कोणत्या राज्यातलं गाव आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, जम्मू आणि काश्मीर या राज्यातलं एक आहे गाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा झाले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का तर असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. व्हिडिओ आवडला तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.